नमस्कार, मी शहादेव विठ्ठल खेडकर आणि माझी पत्नी नीलम शहादेव खेडकर. आम्हाला 13 वर्षानंतर <clears throat> पुत्ररत्न प्राप्त झाला आणि आमचं आईबाबा होण्याचं स्वप्न पूर्ण झालं.
या अगोदर मला 13 वर्षे मूल बाळ नव्हतं. ते दिवस खूप कठीण होते माझ्यासाठी, तर खूपच कठीण होते. मला खूप अवघड वाटायचं. समाजात लोक अनेक प्रकारचे भेटायचे, अनेक प्रकारचं बोलायचे. आणि नंतर मला सरांची माहिती भेटली. आम्ही सरांकडे आलो, भेटलो. सरांनी आम्हाला धीर दिला, विश्वास दिला, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, तुम्ही इथून बाळच घेऊन जाता. असे मी पूर्णपणे प्रयत्न करीन आणि त्यांचे प्रयत्न पूर्णपणे सक्सेसच होतात. असं काही नाही का कोणाला फरक पडला नाही, सगळ्यांना फरक पडतोय. आज मला खूप आनंद वाटतोय की सरांचे मनापूर्वक मी आभार व्यक्त करते की मी आज त्यांच्या प्रयत्नाने आई बाबा आम्ही दोघं पण संपूर्ण फॅमिली आमची पूर्ण झाली.
नमस्कार, मी बाळाची मावशी झाले याचा आनंद माझ्या मनात मायना. आणि सराचे किती आभार मना करावेत, किती हा शुभेच्छा द्यावात हे पण समजना. आणि सर एवढे ईश्वरासारखे ईश्वरच भेटले याचा आनंद मला असं वाटतं सर या भारतात नाही तर अख्ख्या जगात सांगावा, पोहोचावा आणि सगळ्यांनी सरांचे भेट घ्यावा. ज्याला मूल बाळ नसेल त्यांनी. आमच्या बहिणीला 13 वर्ष नसल्यामुळं आम्ही अनेक ठिकाणचे डॉक्टर पाहिले, अनेक ठिकाणचे देवधर्म केले, अनेक ठिकाणी आम्ही तिच्यासाठी नवस बोलतो, काही पण केलं, पण आम्हाला सरच शेवटला ईश्वरच भेटले याचा आम्हाला खूप आनंद झाला. आणि आता आम्ही हे सर्वांना सांगू आणि सर्वकडे पोहोचू. तो आनंद मायना. आणि आमच्या बहिणीचं कुटुंब एवढं व्यवस्थित बनलं आणि पहिल्या वेळेसच मुलगा झाला याचा सकट आनंद चौकड पोहोचला. धन्यवाद.
सरांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि इथला स्टाफ पण सर्व खूप चांगला आहे, खूप काळजी घेते तर सर्वजण. आणि ज्यांना कोणाला संतान नसेल त्यांनी ह्या हॉस्पिटलला येऊन ह्या सरांची भेट घ्यावी आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यावं. सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतील. आणि सरांना मनापासून धन्यवाद देते. सरांना देव मानावं ते त्यापेक्षाही पलीकडे सरांचा अनुभव आहे आम्हाला. तसंच तुम्ही पण या, प्रयत्न करा, यश नक्की भेटेल तुम्हाला. धन्यवाद सर तुमचे.